शिर्डी येथील साई मंदिरात फुलहार प्रसादावर असलेली बंदी हटवल्याने शिर्डी परिसरातील फुल विक्रेते शेतकरी व्यापारी महिला भगिनी आणि तरुणांमध्ये आनंदाचं वातावरण आहे हा निर्णय अनेक वर्षापासून प्रलंबित होता कारण विषय न्यायालयीन होता बंदीमुळे अनेक कुटुंबावर उपासमारीची वेळ आली होती शिर्डीचे आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी याबाबत पुढाकार घेतला आणि समिती स्थापन केली या समितीने शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन शिर्डी साई मंदिरात फुले वाहण्याची बंदी उठवण्याचा निर्णय घेतला या निर्णयामुळे तीनशे हेक्टर क्षेत्रावर फुलांनी शेती करणारे शेतकरी त्यांच्यावर अवलंबून मजूर व्यापारी आणि तरुण बांधव यांच्या जलोषाचे वातावरण पसरले आहे सुजय पाटील यांनी शिर्डी फुल विक्री मार्केट मध्ये मा शेतकरी व्यापारी आणि तरुणांशी संवाद साधला त्यांनी सांगितले की लवकरच शेतकरी व्यापारी नगर परिषद आणि साई संस्थान सोसायटी यांची एकत्रित बैठक घेण्यात येणार आहे त्यामध्ये त्रिसदस्यीय समितीद्वारे असा धोरणात्मक निर्णय घेतला जाईल की कोणाचेही नुकसान होणार नाही आणि भक्तांची लूट होणार नाही डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या आगमनाने शेतकरी आणि विक्रेत्यांनी फुलांचे उधळण करत त्यांचे स्वागत केले तसेच पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचा सत्कार केला आजची ही सकाळ आपल्या राहत्या तालुक्याच्या सर्व फुल उत्पादक शेतकऱ्यांच्या कष्टाच सर्वांच्या प्रार्थनेच आणि सर्वांनी ठेवलेल्या विश्वासाचा विजय आज झालेला आहे या निमित्ताने मी मुद्दा म्हणून सांगतो अनेक तर्क वितर्क लावले जात होते अनेक चर्चा झाल्या माननीय उच्च न्यायालयाने स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे की सदर पूल चालू करण्यासंदर्भात तत, तत्कालीन महसूल मंत्री व दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेल्या पुढाकाराच्या माध्यमातून कमिटी स्थापन झाली आणि कमिटीनी दिलेल्या सूचनेनुसार ठराव झाला आणि त्या ठरावाला आम्ही मान्यता देत हो। आहोत असं स्पष्टपणे उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे त्यामुळे जी लीड मला वाटत होती की पंच्याहत्तर पर्यंत राहील ती आता आज एक लाख झालेली आहे आरोप प्रत्यारोप करत होते विजय हा सत्तेचा असतो विजय हा निष्ठेचा असतो आणि माझी आता फक्त एकच विनंती आहे की आज आपल्याला काल झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना अवघे आता चार दिवस राहिलेत मतदानासाठी यामध्ये कुठल्याही प्रकारे मनामध्ये संभ्रम कोणाचे आणू नका आपण अगोदरच शिर्डी नगर पंचायतीच्या वतीने शिर्डी शहरामध्ये राहता आणि पंचकृषी मधून आलेल्या फुल विक्रेत्यांसाठी जागा निश्चित केली तिथं पत्र्याचं शेड पेविंग ब्लॉक आणि तुमच्या हक्काची मालकीची जागा त्या ठिकाणी आपण देत आहोत आता ज्या उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ठराव क्रमांक दोनशे सत्याहत्तर ज्याची अंमलबजावणी आपल्याला करायची आहे काल जी मान्यता मिळाली ती ठराव क्रमांक दोनशे सत्त्याहत्तरला मिळाली आणि त्या ठरावामध्ये समाधीवर पूल चालू करण्यासंदर्भातचा ठराव होता ज्याला आज मान्यता मिळून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपल्याला एक बैठक शेतकरी राहता तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती शिर्डी संस्थांच्या कामगार पद आणि संस्थांचं सा व्यवस्थापन अशा सगळ्यांची एकत्रित बैठक घेणं आवश्यक आहे या बैठकीमधून झालेल्या निर्णयानुसार मग आपण पुढे ठरू की जर फुल विकत घ्यायचे असतील कृषी उत्पन्न बाजार समितीने तर त्यांनी कोणती प्रक्रिया अवलंबायची ती विकत घेऊन कामगार पद जर द्यायचं ठरलं तर ते कशा प्रकारे ते देतील आणि कामगार पद भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी जे आपले फुल विक्रेते आहेत या शिर्डीमध्ये सर्वसामान्य नागरिक जो आज पूल विकून धंदा बोलतो त्यांना देखील कसं उत्पन्न निर्माण होईल असे पाच घटकांची एकत्रितपणे बैठक घेतल्यानंतर तो सगळा प्रश्न व्यवस्थितपणे मार्गी लागला जाईल घाई गडबड आपल्याला करायची नाहीये कुठल्याही प्रकारे आता आपण या सगळ्या विषयामध्ये आता निकाल लागलाय त्यामुळे आता दाले। चालू झाले चालू झालं म्हणजे आता काही लोक फुलं तर काही लोक समाज नाही असू शकत नाही बरोबर आणि मी त्या लोकांना समजून सांगायचा प्रयत्न करणार नाही ते भाषणामध्ये पहिलं म्हटलं सोयाबीनला भाव नाही आपण हमी केंद्र सुरू झालं नाही ते म्हणले यांनी फुलाहार बंद केले फुला सुरू झाले तर ते जे जे बोलतायत ते बाबा आपाप सोडत चालले ते साईबाबांचा आशीर्वाद नामदार राधाकृष्ण विजयबाई साहेबांच्या पाठीमागे त्यामुळे आता या पाच निवडणुकीमध्ये राहिलं नाही मला दुःख व्हायचं कशासाठी की जे आपले कार्यकर्ते होते या फुल मार्केटमध्ये त्यांना बोलायला जागा नव्हती त्यांना लोकांचं ताणे ऐकायला लागायचे लोक त्यांना बोले तेव्हा आपल्या कार्यकर्ता गप कर होता पण आता अशोक राव आणि गिरमे सगळे आता आपल्या लोकांनी गप राहायचं नाही हा विजय आपला आहे आता लोकांना या ठिकाणी सांगायचं आहे चालू झाले हे नामदार दादा कुठे चालू झाले या ठिकाणी सांगायचं आहे चालू झाले हे नामदार दादा कुठे चालू झाले आणि म्हणून हे तुझा पुरावा जो आहे तो त्या ऑर्डर मध्येच दाढलेला आहे एकोणावीस नंबर पॉईंट ऑर्डर काढा आणि एकोणवीस नंबर पॉईंट वाचा म्हणजे विषय संपला आपल्याला तुम्हाला बोलायला मुद्दे आता त्या प्रक्रियेनुसार माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आता याला मीटिंग लावावं लागेल आचारसंहिता असल्यामुळे ही लगेच मिटिंग चार दिवसामध्ये घेणं शक्य नाही आज जर चुकीची काही गडबडीत आपण मिटिंग घेतली किंबोना चुकीचा निर्णय झाला तर सगळ्यांना नुकसान होता कामाने म्हणून निवांते आपण कुठं जातोय आमदार कोण माहिती सरकार आपलं आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मंत्री परत आपणच आहोत त्यामुळे ना जात नाही फुल उत्पादक इथंच आहेत फुल विक्रेते इथंच आहेत बाबांची भूमी इथंच आहे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब सुद्धा इथंच आहेत त्यामुळे काही बदल होणार नाही आता सगळेजण त्या ठिकाणी आनंद उत्साहामध्ये आज जो विश्वास तुम्ही ठेवला प्रदीर्घ संघर्ष करावा लागला वर्षभर न्यायालयीन लढा उभा केला कृषी उत्पन्न बाजार समितीनी दोन शेतकऱ्यांमार्फत आपली केस लढवली त्या ठिकाणी वकील दिले आज जे भाषण करतायत की आमच्यामुळे सुरू झालं मला तुम्ही सांगा त्यांना विचारा की तुम्ही कोणता वकील दिला होता सांगा कोणी याचिका केली होती कोणी खर्च केला न्यायालय लढाईसाठी तर हे सगळी भंपगिरी आहे त्यामुळे आता प्रत्येकाने जनजागृती करा सगळ्यांना सांगा की वीस तारखेला जेव्हा आपण जाऊ आणि आतमध्ये मतदान केंद्रामध्ये एक नंबरचं बटन हे आपल्या साहेबांचं आहे खालचे चेहरे पाहू नका हे सगळे बाद झालेले आहेत काही नाही तुम्हाला देण्यासाठी हे तुम्हाला काही देऊ शकत नाही आपल्या मुलांच्या भविष्यासाठी राहता तालुका फुल उत्पादकांच्या भविष्यासाठी आणि एवढंच नाही पण आपण अपन... या राहत्या तालुक्याच्या फुल उत्पादकांसाठी अवघ्या पुढच्या एक वर्षामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून सगळ्यांना कुठलंही फार नॉमिनल म्हणजे कुठलं म्हणजे माझा प्रयत्न काहीच होऊ नये पण नॉमिनल भाड्याने देखील तुमच्या स्वतःच्या माल साठवण्यासाठी कोल्ड स्टोरेज आपण तुम्हाला देऊ हे पण तुम्हाला सांगतो आता हे कोण देऊ शकतं त्यामुळे आपले जे लोक बिचारे गप होते या फुल मार्केटमध्ये जरा म्हणतो ना तोंड दाबून दुक्या आता आवाज बाहेर काढा आता आता तुम्हाला आपण उत्तर दिलंय ही ऑर्डरची कॉपी त्याच्यामध्ये साहेबांचा सा उल्लेख आहे कोणाचा पॉईंट मी तुम्हाला व्हॉट्सअप करतो तुमच्या ग्रुपवर टाका माननीय उच्च न्यायालयाने देखील साहेबांनी पुढाकार घेऊन हे फुलाची सुरुवात केलेली आहे ऑर्डर मध्ये नमूद केलं त्यामुळे तर साहेबांच नाव ऑर्डर मध्ये असलं बाकी यांचे नाव कुठे दिसत नाही हे डिझाईन तयार केली काय फोटो ऑर्डर टाकू मी तुम्हाला कॉर्टाची ऑर्डर टाकतो संपला विषय क्वर्टाची ऑर्डर तर चुकीची नाही आहे ऑर्डर मध्ये कोणाचं नाव आहे हे पाहून घ्या हे आमचा भाव आहे आपण हे बोगे धंदा करत नाही आपल्या करायची गरज नाही डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाही जे बोललं ते करून दाखवलं आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं मी म्हणतो हे बाबांनी केलं आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं बाबांनी जेव्हा पाहिलं अरे बाबा हे काय चालू आहे खाली आणि जे जे लोक साहेबांना अडथळे आणत बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात जर शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटवळ करून टाकतील म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागा आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागं आहे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून नाव आहे हे पाहून घ्या हे असं विषय आपण हे बोगे धंदा करत नाही आपल्या करायची गरज नाही डुप्लिकेट पण आपल्या रक्तात नाही जे बोललं ते करून दाखवलं आणि याच्यामध्ये मी तर म्हणत नाही की आम्ही केलं मी म्हणतो हे बाबांनी केलं आम्ही म्हणत नाही की आम्ही केलं हे बाबांनी केलं आणि बाबांनी करून घेतलं बाबांनी जेव्हा पाहिलं अरे बाबा हे काय चालू आहे खाली आणि जे जे लोक साहेबांना अडथळे आणतात बाबांना हे माहिती आहे की बाकीच्या लोकांच्या हातात शिर्डी दिली तर हे पूर्ण वाटोडं करून टाकतील म्हणून बाबांनी साहेबांच्या पाठीमागे आशीर्वाद देऊन मागच्या तीन महिन्यामध्ये जे जे भाषणामध्ये प्रश्न मांडले गेले ते एक एक सुटत गेले आणि आज या क्षणाला एकही मुद्दा विरोधकाकडे शिल्लक नाही हे बाबांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नातून आपण जो विश्वास आमच्यावर ठेवला जे दुःख आमच्या बरोबर सहन केला आमच्यासाठी लोकांचं ऐकून घेतलं तरी सुद्धा आम्हाला सोडलं नाही त्या निष्ठावंत फुल उत्पादकांचा आज विजय आहे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगायचा आणि म्हणून आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार आता तुम्ही पहा उद्या परत मी आलो ना उद्या परत कोणतरी येईल सांगतो त्यामुळे आता लगेच असं अपेक्षा होऊ नका की लगेच होईल आपण मला घाई करायची नाही निकाल आपल्या हातात आहे फुलाला परवानगी मिळालेली आहे घाई गडबड करून चुकीचा निर्णय होण्यापेक्षा चार दिवस अजून शांतता धरू प्रॉपर चार शेतकऱ्यांचे प्रतिनिधी असतील चार प्रमुख ज्यांचं प्रमुख उत्पादन आहे त्यांचे प्रतिनिधी एम्प्लॉईज सोसायटीचे चेअरमन विठ्ठलराव असतील आणि त्यांचे वाईस चेअरमन मी आता त्यांच्याबरोबर फोनवर कालच बोललो की म्हटलं आपल्याला बसायचं बाजार समिती तर आपल्याकडेच आहे आणि संस्थांचा प्रश्न जातो कुठं सरकार आपलं आहे त्यामुळे कोण कुठं जात नाही प्रॉपर बसून कशाप्रकारे भाव ठरवला जाईल कशा प्रकारे शेतकऱ्याला नुकसान होणार नाही कशा प्रकारे बाजार समिती बाजार समितीला एक रुपये नको याच्यामध्ये पण जो फुल विक्रेता आहे त्याला देखील आपण कसं न्याय देता येईल त्याचंही घर चाललं पाहिजे तुमचंही घर चाललं पाहिजे आणि भक्तांना देखील अडचण येता कामा नये यासाठी एक नियमावली बनवावं लागेल न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे जी नियमावली माननीय कलेक्टर म्हणजे भोसले साहेब यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिटी होती त्यानुसार आपण हा सगळा मार्ग काढणार आहोत तर शांतता घ्या निवांत बसा आपलं हे सगळे प्रक्रिया होऊ द्या आणि मग मी सगळे एक एक करून मार्गे लावतो आज जर आपण कुठल्याही प्रकारचा आग्रह केला तर मग आपला नुकसानाचं था ठरायला नको कारण की भाव तुमचा फुलाचा भाव दिवसातून तीनदा पाच पाच मिनिटा म्हणून ती गडबड आपण गडबड केली तर नुकसान आपल्या लक्षात घ्याखे ड्रायव्हर आपण एकवीस तारखेला किंवा बावीस तारखेला तसं वेळ मिळेल मी सगळ्या प्रतिनिधी शेतकऱ्यांची मी बैठक घेणार आहे स्वतंत्रपणे आणि सगळ्यांची बैठक घेऊन एक नियमावली बनून आपण आपलं पुढे जाऊ तरी एवढे वर्षभर थांबलेत एवढा करायची नाही आपल्या भैताचा प्रश्न आहे आपल्या भवितव्याचा प्रश्न आहे आता फुल चालू होण्याचा आदेश झालाय त्यामुळे आता परत मागे जाऊ शकत नाही आणि जरी कोणी उद्या एखादा हुशार माणूस सुप्रीम कोर्टात जाऊ शकतो समजा असं धरून झाला एक टप्पा तरी तर मी उभा आहे काहीच होत नाही आपण माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये आजच कॅबिनेट दाखल करणार आहोत त्यामुळे याला स्थगिती मिळू शकत नाही त्यामुळे निश्चिंत काही काळजी करायचं कारण नाही तर आपण सर्वजण आलात सगळ्यांचे मनापासून आभार ताकदीने उभे राहा ताकदीने लढा आपल्या भवितव्यासाठी एक नंबरचं पठण माननीय नामदार आधार श्री विखे पाटील साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून सरकारमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं मत निक आपल्या साहेबांना मिळावं एक लाख आपलं लीडचं टार्गेट आहे ते पोहोचायचं आहे हे उत्तर आपल्याला द्यायचं लोक बदलत नाही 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 यावेळेस पन्नास आहे यावेळेस पंच्याहत्तर आपलं एक लाख टार्गेट नव्वद आणि नव्वद आपण सर्वजण आला सगळ्यांचे मनापासून आभार